हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आता इथं माझा रोजचा टिफिन जो बनवून म्हणजे बनवायचा होता तर तो झाला आहे, चपाती भाजी बनवून झाली. तर आज थोडंसं वेगळं काहीतरी बनवायचं म्हणून मग इथं मी थोडासा बटाटा उकडून घेतला आहे आणि म्हणजे एक कटलेटचाच प्रकार एक आहे, तर तोच आता तुमच्यासोबत शेअर करते. तर ही थोडं जास्त दिवस म्हणजे 2-4 दिवस झाला नीट खात नाही आहे, तर त्याच्यासाठी तिच्यासाठी आता थोडं काहीतरी वेगळं बनवते. तर इथं थोडंसं पहिला बटाटा खिसून घेतला आहे मी. आणि जर तुम्हाला थोडंसं स्पायसी बनवायचं असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही तिखट काहीतरी मिरची किंवा तिखट काही ॲड करू शकता. मी इथं टाकत नाही आहे. इथे थोडंसं हळद, थोडंसं गरम मसाला आणि थोडी धनिया पावडर टाकून घेतली मी. आणि तिखट हे एकदम म्हणजे किंचित असं थोडंसं टाकलं आहे मी नकळत. आणि थोडंसं चवीनुसार मीठ आणि हे सगळं आणि चिरलेली कोथिंबीर बारीक वरून टाकायची आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि छान असं एक जीव हातानेच करून घ्यायचं, कारण स्पूननी शक्यतो होतं नाही होतं, तर त्यामुळं मी तर हाताने प्रेफर करते, हातानेच असं सगळं मिक्स करून घेते. आणि मग मी कटलेट्स पण बनवणार आहे आणि थोडासा पराठा पण बनवणार आहे, कारण मग तिनं पराठा खाईल किंवा नाही खाईल, मग दोन्हीतलं एक काहीतरी खाईल, अशा हिशोबाने मी दोन्ही बनवते. तर आता हेच बॅटर मी पराठ्यासाठी पण वापरणार आहे. तर आता हे मिक्स करून घेते आणि पहिला एक पराठा बनवून घेते आणि त्याच्यानंतर मग कटलेट्स बनवणार आहे. तर याचेच कटलेट्स बनवणार आहे. तर हे कटलेट जे आहे तर ते तुम्ही म्हणजे टिफिनला वगैरे लहान मुलांना देऊ शकता, जर ते काही खात नसतील वगैरे तर बेस्ट ऑप्शन आहे, कारण ते दिसायला पण खूप छान अट्रॅक्टिव्ह दिसत आहेत आणि खाताना पण टेस्टी लागत आहेत, कारण मी खाऊन पण बघितलेत तर छान लागत आहेत. आणि प्लस हे आपण गव्हाच्या पिठापासूनच बनवते तर एकदम हेल्दी आहेत, तर त्यामुळे मुलांना देऊ शकतो आपण. तर इथं सुरुवातीला आता पराठा जो आहे तर तो छान बनवून घेते मी.
तर आता जसं पराठा लाटला तसं सेम परत एक वेळ आपण आपल्याला ते सगळं मिश्रण आतमध्ये घालून असं पराठ्यासारखंच लाटून घ्यायचं आहे. तर थोडंसं पीठ पातळ होतं माझं, त्यामुळं ते असं थोडंसं चिटकत होतं, पण तुम्ही जर घट्ट पीठ घ्या आणि व्यवस्थित असं याचा रोल करून घ्यायचा आणि असे छोटे छोटे अशा कट करून घ्यायचे आणि त्याचे गोळे करून घ्यायचे. तर हे गोळे जे आहेत तर ते वरून असे प्रेस केले की थोडेसे गोलाकार होत आहेत. आणि मी मगाशी सांगितलं पीठ थोडंसं पातळ झालं त्यामुळे याला शेप व्यवस्थित नाही आला आहे माझा, पण तुम्ही जर बनवणार असाल तर थोडासा अजून छान शेप वगैरे येईल. कसंही तुम्हाला हवा तो शेप करू शकता. मी तर सध्या इथं राऊंड राऊंडच केलेत. आणि हे आता डायरेक्ट सरळ आपल्याला पॅनवरती गरम करून घ्यायचे आहेत, पण मी सध्या पॅनवर न करता जे चपातीचं तव्यामध्ये चपाती केल्या आणि नंतर पराठा शेकला तेच तव्यामध्ये आता मी हे सगळं शेकून घेते. तर आता चपाती झाली की लगेच मी ओटा वगैरे क्लीन करून घेत असते. तर आपले कटलेट जे आहेत तर ते खूप इन्स्टंट होतात, तर त्यामुळं म्हणजे बनवू शकताय. आणि ही recipe आहे तर ही माझी काही स्वतःची नाही आहे, मी असंच इन्स्टावरती असं स्क्रोल करत होते तर तिथे एक ही recipe पाहिली होती, तर मी विचार केला विहीसाठी ही ट्राय करायची आणि ट्राय केली आणि एकदम इझी पण होती म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केली. छान आहे टेस्ट वगैरे, छान लागली मला म्हणूनच तुम्हाला दाखवली. तर आता झालं ते सगळं, चहा वगैरे घेतला मी आणि आता लगेच साफसफाईला चालू करते. तर इथला वरचा जो फॅन होता तर तो खूप दिवस झाला क्लीन करायचा राहिलेला, तर बघा किती खूप धूळ झाली. मग त्याच्यानंतर लगेच फरशी वगैरे पुसून घेतली. तर फरशी पुसता पुसतामध्येच असं हे पाळणा वगैरे असेल तर परीचा शिफ्टिंग करावं लागतं. कधी कधी ती पाळण्यात थांबते, कधी नाही थांबत, मग कधी मध्येच असं हात धुवून तिला सुकलेल्या फरशीवर ठेवावं लागतं. तर खूप सारं काम, म्हणजे एक काम करताना बरेचसेच कामं करावं लागतं. असं आता सगळी आंघोळ वगैरे झाली आणि आज माझ्या आठवणीतच नव्हतं की स्वामी पुण्यतिथी आहे. तर म्हणजे माझं कधीच कॅलेंडरकडं असं स्पेशली लक्ष जात नाही ना, आज गेलं तर कदाचित स्वामींच्याच मनात असेल की माझ्याकडून आज थोडीफार सेवा करून घ्यायची, म्हणून मग लगेच आंघोळ केल्यानंतर आठवणीत आलं. मग पटकन मग मी आता इथं स्वयंपाक तर झालाच, तर आधी आता देवपूजा करून घेते. तर आज देवपूजा करण्यासाठी नेमकं दूध वगैरे पण कच्चं होतं, कधी कधी दूध थोडं संपायच्या आधीच आणून ठेवतो, त्यामुळे दूध कच्चं होतं, दही वगैरे होतं, तर पंचामृत बनवलं आणि आता सगळ्या देवतांना अभिषेक करून घेते. आणि अभिषेक करताना आधी स्वच्छ मूर्ती धुवून घ्यायची पाण्याने, मग नंतर अभिषेक घालायचा आणि परत एक वेळ पाण्याने धुवून घ्यायची, अशी अभिषेकची प्रोसेस असते.
आणि वरून 5 वेळ किंवा जेवढं आपल्याला हवं तेवढं आपण वरून अभिषेक घालू शकतो. तर असं सगळ्यांना अभिषेक घालून घेतला मी. छान अशी देवपूजा पण झाली, फुलं वगैरे पण होती आज, तर पूजा पण अशी छान मनासारखी झाली. आणि त्यावेळी मला नामस्मरण नाही करता आलं स्वामींचं, म्हणजे जप जो आहे तर तो करता नाही आला, पण मनातल्या मनात जेवढं होईल तेवढं मी आपलं केलं. कारण आता मला पहिल्यासारखा जास्त वेळ भेटत नाही, परी पण जास्त मुवमेंट करते, तिलाही असं तिच्याकडे जास्तच लक्ष द्यावं लागते. तर त्यामुळं मला जेवढी देवपूजा होते तर तेवढी मी नक्की करते. तर छान अशी देवपूजा झाली आणि सकाळी लगेचच आठवणीत आलं ना, त्यामुळे मग मी नैवेद्य वगैरे काही नाही, आता मी संध्याकाळीच बनवेन.
तर नैवेद्य.
तर आता तर पूजा जी आहे तर ती छान झाली आणि आज तुळशीचं पान पण ठेवलं आठवणीनं मी ह्याच्यामध्ये. आणि जी खडीसाखर जी होती तर ती स्वामींना नेहमी आवडते, कोणतेही म्हणजे विष्णूंचा अवतार असेल किंवा स्वामी कोणतेही महाराज वगैरे असतील तर त्यांना अशी खडीसाखर ठेवायची नैवेद्यात. तर असं सगळी कामं आवरली, दुपारी माझं जेवण वगैरे झालं, कपडे भांडी झालेत आणि आता इथं स्वतःसाठी थोडासा वेळ द्यायचा चालला आहे माझा. तर खूप दिवसांनी थोडंसं मी असं चेहरा जो आहे तर चेहऱ्यावरती ते जे एअरविजचं जे स्क्रबर आहे तर ते वापरते. तर मी कॉलेजला होते तर तेव्हा हे नेहमी वापरायचे. तर आणून ठेवलेलं मी मला वाटतं जवळजवळ 6 महिन्याच्या आधीच होऊन म्हणजे जास्तच होऊन दिवस गेले, पण ते यूज करायचं होत नव्हतं मला. तर आज फायनली मी ते यूज केलं आणि आधी पण वापरत होते, तर त्यामुळं मला माहिती आहे मला सूट वगैरे होतं. तर छान असं मग मी ते दुपारी थोडंसं चेहरा क्लीन करून घेतला त्याने घरच्या घरी, कारण बाहेर तर जायचं मला होत नाही या पार्लरमध्ये. तर आता बघ कढीपत्ता हे सॉरी गवती चहा जो आहे तर तो खूप छान आला आहे. तर आता त्या चहा ठेवला आहे, तर चहामध्ये आता थोडं थोडं एकदम फ्रेश जो गवती चहा आहे तर तो टाकून देते. तर अजून मी थोडंसं 1-2 झाड लावायचा असा विचार करते गवती चहाचा, कारण जास्त वापर होतो आणि मला आवडतो, स्पेशली मी चहा मला लागतोच, तर त्यामुळं आलं गवती चहा वगैरे मी वापरत असते. कधी कधी तुळशीची पानं पण टाकते चहामध्ये. तर आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू झाली मी माझी. आणि दुपारीच मी थोडासा आमरस पण बनवून ठेवलेला होता, कारण नैवेद्यामध्ये नैवेद्य आज स्वामींसाठी जो सकाळी नैवेद्य बनवला नाही तर आता तेच ताट नैवेद्याचं बनवेन त्यासाठी. तर आता इथं भात करते, जास्त तर असं काही विशेष नाही म्हणजे केलेलं, पण जे आहे ते नॉर्मल तेच करते. तर रोज संध्याकाळच्या भाकरीच असतात शक्यतो, पण आता चपाती करून घेते, कारण मुलांमुळं होतं नाही होतं, पण जेवढी आपल्याला सेवा म्हणजे आपल्याला जी इच्छा असेल तर मार्ग दिसतोच असं म्हणतात, तसं मग जेवढं मला जमेल तेवढं मी करत असते. नाहीतर काय व्हायचं, मी ही लहान होती त्यावेळी कधी म्हणजे अक्षरशः 2 ते 3 महिने मी देवाची पूजाच केली नव्हती, म्हणजे पूजाच करता यायची नाही, ती असं सगळंच विस्कटवून द्यायची देव. तर त्यामुळं तेव्हा तर काही करता यायचं नाही मला, पण परी एवढं नाही जात आहे आता तरी, पाहू पुढं काय होते, पण सध्या तरी जमते जेवढी देवपूजा तेवढी करते मी कधी कधी. तर आता चपाती पटकन लाटून घेते आणि भाजीमध्ये आज म्हणजे आमटीमध्ये कढी बनवली आहे आणि आता चपाती आणि थोडीशी उसळ पण बनवले. आणि आता मग चपाती झाली की पटकन मग नैवेद्य दाखवून लगेच जेवण करायला घेते.
आणि हा जो ब्लॉग आहे तर तो खूप जुना आहे. आधी म्हणजे आता पुण्यतिथी होऊन म्हणजे 6 तारखेला पुण्यतिथी होती आणि आज आहे जवळजवळ 13 तारीख. तर ते म्हणजे एवढे 5-7 दिवसांनी हा एडिट करते. तर मध्ये मोबाईलचा थोडासा प्रॉब्लेम होता. जर कुणी पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असेल तर मोबाईल खराब झालेला, तर त्या 4-5 दिवस मला व्हिडिओ बनवता म्हणजे मोबाईलच भेटला नव्हता, त्यामुळं एडिट वगैरे काही केलंच नव्हतं किंवा आधी पण मी बनवलेच नव्हते. मग आता मोबाईल भेटल्यानंतर एक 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 व्हिडिओ मी अपलोड करते. तर आता चपाती वगैरे झाली, आता लगेच जे फ्राय वगैरे करायचं होतं तर ते करून घेते. पापड वगैरे फ्राय केले, कढी आहेच इथं, आमरस बनवलेलं, भात, चपाती आणि पापड. तर असा मग नैवेद्य दाखवून घेतला आणि मग तेच ताट जेवायला घेतलं आणि यांना पण वाढून दिलं. मग लगेच मी पण जेवायला घेतलं. तर आता लगेच जेवण इथं करून घेते मी. आणि माझ्या चेहऱ्यावरचे कधी कधी एक्सप्रेशन असतात ना, असं वेगळे असतात. तर कधी कधी मी असं यांच्याशी बोलत असते, कधी तर मुलांनी काहीतरी केलेलं असतं विहीन वगैरे, मग एकदम रागात असते. तर त्यामुळं कधी कधी हे बोलताचे एक्सप्रेशन आणि इथं जी कृती चालली आहे माझी म्हणजे व्लॉगमध्ये, तर ती अशी कधी वेगळी असू शकते, तर तुम्ही प्लीज समजून घ्या ते. तर जेवण वगैरे झालं, मग त्याच्यानंतर भांडी वगैरे धुवून घेतली आणि गॅस तर रोजच क्लीन करते, पण कधी कधी मी गॅस क्लीन करते तर ते नाही दाखवत. तर शक्यतो गॅस जो आहे तर थोडंसं पाणी टाकून पुसून घेते आणि जास्तच खराब झाला की मग आठवड्यातून 2 आठवड्यातून मग असं घासते. नाहीतर काय होतं, ह्याचे जे म्हणजे खालचे जे बर्नरचे खालचे जी स्टीलची प्लेट आहे ना, तर ती निघत नाही, तर त्यामुळे ती गंजते वगैरे. तर त्यामुळं असं पाणी टाकून फक्त पुसून घेते मी. जास्त पाणी असं टाकून घासून घेतले की मग ती गंजते वगैरे आणि शेगडी पण लवकर खराब होते. त्यामुळे शक्यतो पुसूनच घ्यायची आणि कधी तर अशी घासून घ्यायची. तर आता आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. जर तुम्हाला आवडला व्लॉग तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.